प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री आदरणीय बच्चूभाऊ कडू हे दिव्यांगाच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मागील वर्षापासून संघर्ष करत आहेत. त्या पार्श्वभूमीवर रायगड येथे त्यांनी पाच दिवसाचं अन्नत्याग आंदोलन केलं. तसेच अं, त्यांच्या मतदारसंघ मोर्शी येथे देखील त्यांनी सात दिवसाचं अन्नत्याग आंदोलन केलं. या आंदोलनासंदर्भात म- शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, दिव्यांगाचं मानधन वाढ असेल, दिव्यांगाचं मानधन वाढलं पण अडीच हजार मानधन वाढलं, हे एक तटपुंजी मानधन असून अडीच हजारामध्ये दिव्यांगासाठी काही होत नाही. त्या अनुषंगाने आमची मागणी सहा हजार पेन्शन वाढवावी याकरिता आम्ही आजपर्यंत आंदोलन करत आहोत. याच पार्श्वभूमीवर सर्व राज्यामध्ये आदरणीय बच्चूभाऊ यांच्या नात- नेतृत्वामध्ये चक्काजाम आंदोलन देखील आम्ही तीव्र स्वरूपात केलेलं आहे. आणि या आंदोलनानंतर आज अं, दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर वार रविवार दुपारी ठीक दोन वाजता छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह नगरपालिकेच्या शेजारी धाराशिव येथे आदरणीय बच्चूभाऊ शेतकरी व दिव्यांग हक्क मेळावा देणार आहेत. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्ह्यातील तमाम अं, बच्चूभाऊ यांच्या विचारसरणीचे आमदार, खासदार तसेच सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. तरी मी सर्व जिल्ह्यातील अं, बच्चूभाऊ यांच्या विचाराशी तसेच दुर्लक्षित असणाऱ्या घटकांना मी आवाहन करतो की त्यांनी मोठ मोठ मोठ्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मेळाव्यास उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा.